हाय, आज आपण बनवणार आहोत उडीद वडे, अगदी हॉटेलमध्ये मिळतात असे. कारण की बाहेर जे काही आपण वडे खातो ते कसल्या तेलामध्ये तळलेले असतात किंवा ते आपल्या शरीरासाठी हानिकारकही असतात. तर आज आपण घरच्या घरी उडीद वडे बनवणार आहोत, खूप सुंदर आणि खूप टेस्टी असे. तर हे वडे तुम्ही बघू शकता, बाहेरून खूप असे कुरकुरीत किंवा क्रिस्पी झालेले आहेत. आपण आता एक वडा तोडून पाहूयात आणि आतमधून खूप सॉफ्ट असे हे वडे झालेले आहेत आणि बाहेरून जास्ती कुरकुरीत झालेले आहेत. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आता वडे बनवायला आपण सुरुवात करू. तर इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि ती चार तास भिजवलेली आहे. तर आपल्या गरजेनुसार आपण कितीही कमी जास्त घेऊ शकतो. तर मी इथे दोन वाटी उडीद डाळ घेतलेली होती आणि तिला चार तास असं अशा प्रकारे भिजून घेतलेलं आहे. आता आपण या डाळीतलं पाणी चाळणीच्या साहाय्याने पूर्णपणे काढून टाकू. तर इथे मी पूर्ण डाळ चाळणीमध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्याचं व्यवस्थित असं पाणी काढून घेतलेलं आहे, कारण की उडीद वडे करताना आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे ही डाळ बारीक करतानाही, कारण की जर जास्त पातळसर याचं मिश्रण केलं तर व्यवस्थित असे त्याचे उडीद वडे बनवता येत नाही. तर आता आपण थोडी थोडी करून मिक्सरमध्ये ही डाळ बारीक करून घेणार आहोत. तर यामध्ये मी दोन मिरच्या टाकून घेतेय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आलं कोथिंबीरही टाकू शकता. तर मी यामध्ये फक्त मिरची टाकून घेतलेली आहे आणि त्याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घेते. तर पेस्ट करताना मी यामध्ये अगदी दोन पोह्याचे जे चमचे असतात त्याचा पाण्याचा वापर केलेला आहे. अगदी दोन चमचे मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर कमीत कमी पाण्यामध्ये मी याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे आपली सगळी पेस्ट बनवून तयार झालेली आहे डाळीची. तर आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला ही डाळ व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहे. तर चमच्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित फेटता येत नाहीये, त्यामुळे मी हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित फेटून घेणार आहे अगदी तीन ते चार मिनिटासाठी, कारण की ही डाळ अशी फेटल्यानंतर किंवा हे पीठ फेटल्यानंतर हलकंही होतं आणि आपले वडेही खूप सुंदर आणि टेस्टी आणि क्रिस्पी आणि स्पॉन्जी बनतात. तर तीन ते चार मिनिट मी ही डाळ अशा प्रकारे फेटून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या पिठाचा रंगही थोडासा बदललेला आहे आणि आपल्याला पीठही थोडं हलकं झाल्यासारखं दिसतंय. तर आता आपण त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, कारण की पाण्याचा वापर आपल्याला इथे उलथण्याला किंवा हाताला करायचा आहे, जेणेकरून हे पीठ आपल्या हाताला किंवा उलथण्याला चिकटणार नाही. तर इथे मी उलथण्यालाही पाणी लावून घेतलेलं आहे आणि हातालाही पाणी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पीठ जास्ती असं हाताला चिकटणार नाही. तर आपल्याला जेवढा वडा हवा आहे तेवढा गोळा घेऊयात आणि असं एका बोटाच्या साहाय्याने त्याला मध्ये होल करूयात. पण जेव्हा आपण ह्या पिठाला हात लावणार आहोत तेव्हा नेहमी आपले हात असं पाण्यात बुडवून घ्यायचा आहे, जेणेकरून पीठ चिकटणार नाही. तर आता हेच उलटणं आपण उलटं करून तेलामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपला वडाही अगदी सहज तेलामध्ये जातो आणि त्याला शेपही खूप सुंदर येतो आणि करायलाही खूप सोपे. तर अशा प्रकारे आपण सगळे वडे बनवून घेऊयात. आणि हे वडे तळताना आपल्याला मीडियम टू स्लो गॅसची फ्लेम ठेवायची आहे, किंवा कारण की जास्त जेव्हा हाय फ्लेमवर आपण गॅस ठेवू तेव्हा ते वडे बाहेरून करपतील पण आतमधून कच्चे राहतील, त्यामुळे मीडियम किंवा स्लो फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे मी अजूनही वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण व्यवस्थित असे तळून घेऊयात, अगदी सुंदर असा सोनेरी रंग येईपर्यंत. तर ह्या हे वडे तुम्ही सांबर बरोबर खाऊ शकता आणि सांबरची रेसिपी ह्याच्यापूर्वी आपण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, तर तुम्ही ती नक्की बघू शकता. तर अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे हे वडे तळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपले वडे खूप सुंदर असे तळून झालेले आहेत आणि त्याला कलरही खूप छान आलेला आहे आणि बाहेरून दिसतानाच ते खूप क्रिस्पी दिसत आहेत. तर कसे वाटले वडे हे नक्की सांगा. आवडले असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.